नमस्कार. आपण अवधूतांचे गुरु पाहत आहे आणि त्याच्यामध्ये आपण आज 15वे गुरु पाहणार आहोत. त्या 15वे गुरु पाहत असताना अवधूतांनी त्यांच्याविषयी काय सांगितलेलं आहे ते नीट विचारपूर्वक जर ऐकलं तर आपल्या जीवन विकासाला काहीच अडथळे निर्माण होणार नाहीत. सगळे जे जे आहे ते आपल्या जीवन विकासासाठी आणखीन आपल्या बुद्धीमध्ये चांगली भर पडावी म्हणूनच ते सांगत असतात अवधूत आपल्याला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हरिण म्हणजे मृग, तर हे चपळ असतं आणि ते नेहमी आपल्याला इकडे तिकडे जंगलात वगैरे दिसेल. तर ज्या वेळेला अवधूतांनी दृश्य पाहिलं एक की शिकारी शिकार करतोय त्या हरणाची, पण तो हरिण पुढे पळते, शिकारी मागे पळतोय त्याच्या, आणि आज आपलं लक्षवेध का बरं होत नाही असं त्या शिकाऱ्याला वाटलं. आणि म्हणून त्यांनी एक विचार केला जाता जाता की हरिणाची दुर्बलता कशात आहे, तर त्यांनी त्याच्या लक्षात आलं की गाणंमुग्ध आहे तो, आणि म्हणून गाणंमुग्ध असल्या कारणाने मग त्यांनी स्वतःच गाणं गायला सुरुवात केली शिकाऱ्यांनी. आणि मग ते मधुर गाण्याचा आवाज ऐकून ते हरिण थांबलं, 2 मिनिटाकरता थांबलं आणि तेवढ्यात त्यांनी शिकार केली आणि शिकाऱ्याचं काम होऊन गेलं. अवधूतांना अजून एक उदाहरण देऊन आपल्याला सांगायचं आहे की विभांडक ऋषींचे जे मुलगा आहे ऋषी शृंग, तर तो सुद्धा वडिलांबरोबर राहत असतो झोपडीमध्ये, तपस्वी असतो, ब्रह्मचारी असतो, त्यांनी लहानपणापासून कधी स्त्री पाहिलेली नसती. आणि अशा तपस्वी व्यक्तीनी म्हणजे त्या ऋषीशृंगनी एक दिवशी स्त्रीगीत ऐकलं आणि स्त्रीगीत ऐकल्यानंतर तो आपली साधना, तो आपलं ब्रह्मचार्य व्रत हे सगळं विसरून गेला आणि हावभाव करू लागला, नाचू लागला त्या गाण्याबरोबर. आणि असं करताना मग त्याचं अधःपतन झालं, ते सगळं विसरून गेले असल्या कारणाने अवधूतांनी हे जाणलं. म्हणून अवधूतांनी आपल्याला मार्गदर्शन केलं की गीत ऐकावं तर कोणतं ऐकावं, ग्राम्य गीत कधी, ग्राम्य म्हणजे कोणतं अश्लील गीत ते कधीही ऐकू नये असं भागवतकारांना अमान्य आहे. आता अश्लील गीत ऐकू नये कारण ज्यांनी आपल्या वासना आणखीन इंद्रिय उद्दीपित होतील नाही का, असं गीत ऐकू नये आणि म्हणू पण नये. म्हणून गीताकारांनी सांगितलं आहे की वेदानाम सामवेदोस्मी, सामवेद हा माझी विभूती आहे. कोणतं गीत ऐकावं तर भक्तिगीत ऐकावं, परमार्थाकडे जाणारं जे गीत आहे ते ऐकावं, गीता ऐकावी, गीता गावी, भगवंतांनी गीता आपल्यासाठी गायली आहे, गाऊन दाखवली त्यांनी, ती गावी. अशा प्रकारे जीवन विकासासाठी जे जे आहे ते ते गावं, ऐकावं, पण अश्लील गीतं ऐकू नये, त्यांनी आपला जीवन विकास होत नाही. ह्या गीतांनी आपला जीवन विकास होतो आणि बुद्धी आपली परिवर्तित होते. बुद्धी तर माणसाला दिलेली आहे, म्हणून तर आपण कपाळाला गंध लावतो की ते काय डेकोरेशन नाहीये की माझी बुद्धी स्थिर राहू दे बुवा, म्हणून मला चांगल्या प्रकारचं गायन ऐकायला मिळावं यासाठी माणसाला बुद्धी दिलेली आहे, त्यांनी त्याचा वापर करावा असं अवधूतांना सांगायचंय. आणि म्हणून त्यांनी आपल्याला सांगितलं की हरिणाचं उदाहरण घेऊन आणि विभांडक मुनी ऋषींचं उदाहरण घेऊन त्यांच्या मुलाचं कसं अधःपतन झालं ते आपल्या डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. म्हणून आपण ते डोळ्यासमोर ठेवूनच आपण काय करायचं आणि काय नाही करायचं हे ठरवूयात आणि त्यांना नमस्कार करूयात. नमस्कार.